ए बंटी.
हॅलो. हां.
हा बंटी, काही विषय नाही, तो आपलाच माणूस आहे, तो सांगितलं म्हणून काही विषय नाही. जेवण करतो तो आपला, बोलता बोलता विषय निघाला.
नाही नाही, पण मग महेशा दादागिरीची भाषा करतो तू.
नाही नाही, दादागिरी नाही रे.
तर महेशाला म्हणा मग सांग बा, तुला तुला काय दादागिरी करायची? हॅलो.
दादागिरीचं नाही रे, आपला बोलता
नाही नाही, महेश आता महेश मला फोन करतोय. महेशाला मी त्याला मी कोणत्या कोणत्या टायमाला मी सांभाळलं त्याला माहित नाही का?
आबा, विषय नाही रे काही.
दादागिरी काय मग?
गपरे आहो तो.
काय म्हणले?
अरे पण तुला मी महेश, मी बी तुला लय टायमाला सांभाळलेला का चांगल्या चांगल्या टायमाला.
ऐका.
हां, पुढं फरार असताना तिकडं.
तिकडून काहीच बोलायचं नाही, ऐका ना.
हां.
तिकडून काहीच बोलायचं नाही. तुमचं काय मत आहे ते चौथाडीत येत जा मांडायला.
तुला मांडायला येत नाही, मांडायला यायचं मला काय सावतारी यायचं आणि ते काय मला भीती नाही सावतारी द्यायची त्याची. पण मी तुला काय मला तुला बी मिळालंय म्हणजे पद्धतीच्या कामाला मी बी तुला सांभाळलंय.
वाल्मिक अण्णाविषयी काहीच पोस्ट मांडायची नाही, काहीच नाही बरं का.
कुणी?
तुम्ही.
पण मी कधी मांडली पोस्ट?
मांडायचीच नाही फेसबुकला आणि त्याला.
तर मग तू तू कोण सांगणार मला आता? नाही नाही नाही, हा?
लोकेशन टाक तुझं. कोण सांगणार म्हणजे तुझ्या घरी येऊन सांग लोकेशन. इंदूरमध्ये राहतो का म्हणजे काय पाकिस्तान आहे काय ते?
हा.
घातला तुझ्या लाईव्ह लोकेशन टाक. चल, माझा नंबर देतो की.
हां.
97 66 22 जी.
नाही नाही, तुला बोलतो ना मी तुला उद्या मग.
पाय तुझ्या कोण विचारणार म्हणजे तुझ्या आईला तरी येऊन बघ कोण आहे ती.
हा. नाही मग तुम्हाला उपकाराची नाही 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 नाही.
मध्ये तुझं लोकेशन टाक. तू माझा नंबर घे आधी, चल.
नाही, तुम्हाला उपकाराची
97 66 22 68 97 नंबर घे.
नाही नाही, तुला नाही नाही, नाही नाही, तुला उपकाराची जाणीव नाही म्हणायचं.
लाईव्ह लोकेशन टाक बापाला. कोण विचारणार म्हणजे काय म्हणलं तू आता?
अरे नाही, तुला
तुझ्या आईला तो घरी येऊन थांबतो आता, थांबतो.
ए बंटे, हॅलो.
हां.
तू ये ना तिथून काय मत मांडीत जाऊ नको.
हां.
आणि अण्णाविषयी काय पोस्ट करीत जाऊ नको.
कोण विचारणारा विचारतो काय मादर आहे
तू काय बाप नाही.
काळ कुत्र.
तू त्या किरण्या पाटलाच्या खाली तू जास्त नाटकं करीत जाऊ नको.
नंबर घे माझा, चल.
थांब.
अरे पण मी बोललोच काय कोणाला?
बोलायचं नाही, तुला सांगितलं बोलायचं नाही.
हां. नाही नाही, पण कोणाला बोललो मी?
एक शब्द बोलायचा नाही.
नंबर घे तू आई
अरे मी हे तुला तुला नाही
फेसबुकवर मतच मांडायचं नाही तुझं. समोर येऊन मत मांड.
नाही
बुटा सकट पाय घालून गांडी सोडी पुन्हा
हा,
नाही नाही
जर डबल मला लागतं.
तुला सांगितलं समोर येऊन मत मांड, फेसबुकवर मत मांडीत जाऊ नको तू.
नाही, तुला मदत केली नाही का मी?
अण्णा काय बोलायची तुझी लायकी नाही.
मादर चूत आहे झवड्या कोण एक
कळलं काय बंटे शिंदे?
हां.
कोण दोन आहे ती दादागिरी इकडून शिकून जा म्हणावं.
ए यार.
अण्णाविषयी मत मांडायची तुझी लायकी नाही बंटे.
अरे पण मी मत कुठं मांडलंय?
हवाड्या जर मत मांडलं मोकार सोडून तिथे येऊन.
नाही, कुठं मत मांडलंय मी?
हा, मांडायचं नाही लावड्या.
हां.
जेवढं करतोय तेवढं कर.
हां.
गांडीत साफ सोडून तिथे येऊन बोल.
महेश.
अण्णाविषयी मतच मांडायचं नाही, तुझी लायकी नाही तेवढी, कळलं का?
महेश महेश, तू माझं ऐकून घे.
श्यामने.
तुला तुझ्या बी का होता त्या टायमाला मी तुला मदत केला मी बी.
ए, तुला काय सांग,
मदत म्हणजे आमची
आबा.
तुझी ऐक, तुझी खायची पंचायत आहे तिथं इंदोरमध्ये.
हा.
अण्णाविषयी मत मांडायची तुझी लायकी नाही, कळलं का?
हा.
जास्त डोकं लावू नको, जेवढं आहे तेवढं कर आणि चल, जास्त मत मांडू नको तू.
आपला.
तुझ्या साप सोडीन नाही तिथे येऊन त्या किरण्या बिरण्या पाटला त्याच्या आईला 12 जण.
इंदूर मधलं लोकेशन टाक मला.
त्यांचं मी काय म्हणलंच नाही तुला.
कळलं का? हा, ते किरण्या बिरण्या पशी नाटकं सांगत जाऊ नको माझे, भरत्या बिरत्या कोण असतील ती.
त्यांच्यापाशी काही म्हणजे म्हणलं मी नाही अजून काय मी.
तू वाल्मिक अण्णाविषयी बोलायची तुझी लायकी नाही, तेवढं बोलत जा फक्त फेसबुकला. आता जर इथून पुढे दिसला तुझ्या तिथे येऊन साप सोडीन त्या.
हा. अच्छा.
ठेव, चल.
इज्जतीत राहा.